राजकीय नेत्याच्या आयुष्यावर चित्रपट येणार म्हटल्यावर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या जातात आणि हा चित्रपट जर raj thackeray यांच्यावर असेल तर? होय, असंच काहीसं चित्र सध्या मनोरंजन विश्वात घडतंय. कारण राज ठाकरेंवर बायोपिक येणार अशा चर्चांना आता उधाण आलंय. पण हे नेमकं का सुरू झालं आणि खरंच बायोपिक येणार आहे का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या सोशल मीडियावर काही फोटोज व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये अभिनेत्री Tejaswini Pandit आपल्याला एका सेटवर दिसत आहे. तिच्यासमोर हुबेहूब raj thackeray यांच्यासारखी दिसणारी व्यक्ती आहे. तसाच सदरा, तशीच शाल, अगदी तसाच लुक. आजूबाजूला सगळं चित्रीकरणाचं वातावरण दिसतंय. तर राज यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीला तेजस्विनी काहीतरी सूचना करत आहे. हे फोटो सध्या बरेच चर्चेत असून आता raj thackeray यांच्यावर बायोपिक येणार का असे तर्कवितर्क काढले जात आहेत. मीडिया रिपोर्टनुसार अभिनेत्री Tejaswini Pandit एक चित्रपट करत आहे, ज्यामध्ये raj thackeray यांची भूमिका आहे. पण तो चित्रपट raj thackeray यांच्या आयुष्यावर आधारित आहे का हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. शिवाय raj thackeray यांची भूमिका कोण साकारत आहे, हा अभिनेता नेमका कोण हेही अद्याप उलगडलेलं नाही. पण या फोटोमुळे raj thackeray यांच्या बायोपिकची मात्र आता सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. शिवाय तेजस्विनी या चित्रपटात नेमकं काय करतीये, ती अभिनेत्री, दिग्दर्शका की निर्माती यातल्या कोणत्या भूमिकेत दिसणार असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. कारण तेजस्विनी पंडितचं मनसे कनेक्शन सर्वांनाच ठाऊक आहे. ती सोशल मीडियावर बरीच चर्चेत असते. अनेकदा ती raj thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना पाठिंबा देताना दिसते. राज यांच्याविषयी ती अनेकदा व्यक्त झाली आहे. त्यामुळे आता अभिनेत्री Tejaswini Pandit राज ठाकरेंवर सिनेमा करणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तसंच तुम्हाला raj thackeray यांचा बायोपिक पाहायला आवडेल का आणि त्या बायोपिकमध्ये नेमकं काय पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.